नमस्कार मी पंजाब डाकूर विदर्भात म्हणजे सहा जिल्ह्यात म्हणजे वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ यवतमाळ अकोला अमरावती या भागात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणजे तो पाऊस नऊ दहा तारखेपर्यंत जोरात पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण पश्चिम विदर्भाकडल्या शेतकऱ्याकडे आनंदाची बातमी देऊ पश्चिम विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशी वाशी या पाच जिल्ह्यासाठी त्यांना सांग जोरदार पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये कोणी वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे होऊ मराठवाड्याकडील नांदेड यवतमाळ हिंगोली त्याच्यानंतर परभणी आणि परभणी बीड जालना संभाजीनगर या भागातल्या शेतकऱ्याला परत एक आनंदाची बातमी देऊ ज्यांनी पेरणी केलेली त्यांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर परत आपण ओळू इकडे लातूर जिल्ह्याकडं लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बार्शी जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्या भागामध्ये थोडा म्हणजे विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे नऊ दहा पण तिकडं देखील तर या सर्वांना पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून त्यांनी हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्याकडे वळू नगर जिल्ह्यात देखील आज देखील खूप ठिकाणी आठ नऊ दहा अकरा जुलैपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर कोकणाकडे वळू कोकणातील संपूर्ण म्हणजे साताऱ्यापासून ते कळवण नाशिकपर्यंत तिकडं जोराचा पाऊस राहणार आहे आणि त्या जोराचा पाऊस पडल्यामुळं नाशिककडे नद्याला ना पूर येणार आहे तिकडं पाणी आल्यामुळं ते पाणी पैठणकडे येणार आहे आणि त्या पैठण पाण्याची पाती वाढणार आहे म्हणून हे त्यांनी लक्ष द्यायचं उत्तर महाराष्ट्राकडे मध्ये धुळे जळगाव नंदुरबार धुळे जळगाव नंदुरबार जळगाव जामत या भागात देखील सात जुलै आठ नऊ दहा या दरम्यान चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात आज रात्रीपासून जोराचा पाऊस पडणार आहे पिकाला जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा